दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आज पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील पाचोरा शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीचे उमेदवार करणदादा पवार यांच्या प्रचारार्थ पाचोरा शहरामध्ये शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या रॅलीसाठी उमेदवार करणदादा पवार यांच्या अर्धांगिनी अंजली करण पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी पाचोरा शहरामध्ये रॅलीच्या माध्यमातून अनेकांना नागरिकांना, मतदारांना मतदान मागितलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, कसा अनुभव होता आज पाचोरा शहराचा?
आज पाच दोन हजार चोवीस लोकसभेचे उमेदवार श्री करणदादा पाटील यांच्या प्रचारार्थ सौ वैशालीताई यांच्या नेतृत्वाखाली आज पाचोरा शहरात प्रचार रॅली होती. खरं तर आज ह्या प्रचार रॅलीचा आज खूप छान आम्हाला अनुभव ब बघण्यात आला. खूप महिलांचा आम्हाला ह्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला व ताईंच्या मार्गदर्शनाने ही रॅली आम्ही आम्ही खूप उत्स्फूर्त प्रतिसादाने ह्या रॅलीकडे आज बघितलं.
एक अर्धांगिनी म्हणून तुम्ही आज तुमच्या पतीसाठी मतदान मागत आहात, तो तो अनुभव काय आहे? पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे? कारण की करणदादा नगराध्यक्ष पण आहेत.
हो हो हा माझा न हे मोठ्या इलेक्शनचा माझा पहिला अनुभव आहे. पहिला नगरपालिके दोन हजार सोळाची जी नगरपालिका झाली होती तेव्हा आम्ही महाराष्ट्रातले सग सर्वात कमी वयाचे उमेदवार म्हणून दोन्हीही जोडीने निवडून येणारे महाराष्ट्रातली प्रथम जोडी आणि ती कमी वयाची जोडी म्हणून निवडून आलो होतो. आणि आज आम्ही खूप कमी वयात लोकसभेला सामोरे आलेलो आहोत. सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप प्र सर्वांकडनं आम्हाला हे मिळत आहे, त्याच्यामुळे नक्कीच अनुभव खूप छान आहे.
नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला या ठिकाणी अनेकांनी पसंती दिली आहे. आपल्यासोबत पाचोरा येथील फायरब्रँड नेत्या वैशालीताई सूर्यवंशी आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय अनुभव आहे? लोकसभेचं मोठं इलेक्शन आहे आणि पहिल्यांदा तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे.
आज आम्ही पाचोऱ्यात भव्य अशी रॅली चालू केली. शिवती शिवसेना कार्यालय शिवतीर्थ इथून सबंध पाचोरा शहरामध्ये आम्ही रॅलीचं आयोजन केलं होतं. खरं तर सकाळी आठ वाजता चालू होणार होतं, परंतु थोडंसं लेट झाल्यामुळे बरेचसे लोक कामासाठी शेतीसाठी निघून गेले, त्यामुळे याच्याही पेक्षा जास्त गर्दी राहिली असती. पण तरी सुद्धा ही सुद्धा खूप अगदी आता आम्ही पाचोराच नाही, आतापर्यंत भडगाव असेल, ग्रामीण भागात असेल, आज पाचोरा शहरात असेल, इतका उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तरुण आणि तडफदार असा नेता आम्हाला मिळा उमेदवार आम्हाला मिळालेला आहे लोकसभेसाठी. त्यामुळे सबंध जेव्हापासून त्यांचं नाव डिक्लेअर झालं त्या दिवसापासून हा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जनतेतून मिळ मिळत आहे. आणि अनुभवाचा आपण जर सांगाल तर घरोघरी प्रत्येक ठिकाणी ओवाळणं वगैरे ह्या अगदी मनापासून प्रत्येक माणूस अप्रोच होतोय आणि प्रत्येक जण सांगतोय की आम्ही माझ्या परीने बेस्ट देण्याचा प्रयत्न करेल असं प्रत्येक जण सांगत आहे. त्याच्यामुळे आम्हाला अनुभव खूप चांगला मिळत आहे. आज करण दादा सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, म्हणून आज त्यांच्या अर्धांगिनी अंजलीताई करण पवार ह्या देखील आज प्रचारासाठी आलेल्या आहेत आणि त्यांना सुद्धा हा प्रतिसाद बघून त्यांनाही खूप आनंद झालेला आहे.
आणि आपल्याकडे
नागरिकांचा रोष जर आपण विचाराल तर आम्ही ग्रामीण भागात जेव्हा जातो, ग्रामीण भागात प्रत्येक शेतकरी हा संतप्त झालेला आहे. अगदी कोणत्याही गावात गेल्यानंतर आम्हाला एकही असा पॉझिटिव्ह म्हणजे आता सत्तेच्या साईडने बोलणारा एकही अनुभव आम्हाला आतापर्यंत ऐकायला मिळालेला नाही. त्याच्यामुळे आपण बघतो आहोत, व्यापारी असतील ते जी एस टीमुळे परेशान आहे, तरुण आहे तर तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, महिला आहेत तर महिलांवर अत्याचार होतोय. असा कुठलाही समाजातील घटक नाही की तो खुश आहे. म्हणून आम्हाला जो का प्रतिसाद मिळतोय तो अगदी उत्कृष्ट असा मिळतोय.
आपण येणाऱ्या तेरा मेला योग्यच उमेदवाराला निवडून आणा, योग्य उमेदवाराला आपले मत द्या, यासाठी या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण नक्कीच पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन संतोष पाटील सोबत Rahul Mahajan, गर्जा महाराष्ट्र, पाचोरा.